नमस्कार, मी शक्ती, तुम्ही पाहताय SSM news India. आपण जाणून घेणार आहोत डोंबिवली MIDC मध्ये घडलेल्या दुर्घटनेबाबत. डोंबिवली MIDC chemical कंपनीमध्ये झालेल्या स्फोटात 6 कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून जवळपास 30 कामगार जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून डॉक्टरांचे पथक त्यांच्यावर उपचार करत आहे. घटनास्थळी आगीच्या ज्वाला आणि धुरांचे मोठ्या प्रमाणावर लोट आल्याने बचाव कार्यात अडथळा येत आहे. या दुर्घटनेत मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त होत आहे. उद्योगमंत्री उदय सामंत आणि कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी घटनास्थळी जाऊन बचाव कार्याची माहिती घेतली, तसेच यंत्रणेला सूचना केल्या. डोंबिवली MIDC phase 2 मधील अंबर केमिकल कंपनीच्या बॉयलरमध्ये दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास मोठा स्फोट झाला. डोंबिवलीत अनेक किलोमीटरपर्यंत या स्फोटाचे हादरे जाणवले. परिसरातील अनेक इमारतींच्या काचा देखील फुटल्या. घटना घडल्यानंतर काही वेळातच अग्निशमन दलाच्या 5 गाड्या घटनास्थळी पोहोचल्या. आग नियंत्रण आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न देखील सुरू आहेत. मात्र आगीच्या ज्वाला आणि धुरांचे मोठ्या प्रमाणावर लोट असल्याने बचाव कार्यात अडथळा येत आहे. स्फोटात 6 कामगारांचे मृत्यू तर 30 जण जखमी आहेत. शिवाय मृत्यूचा आकडा वाढण्याची देखील शक्यता आहे. जखमींना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून डॉक्टरांचे पथक त्यांच्यावर उपचार करत आहेत. घटनास्थळाला भेट दिल्यानंतर आणि यंत्रणांकडून माहिती घेतल्यानंतर उद्योगमंत्री उदय सामंत म्हणाले, प्राथमिक माहितीनुसार बॉयलरमध्ये स्फोट झाल्याची माहिती आहे. या स्फोटात सध्याच्या माहितीनुसार 6 कामगारांचा मृत्यू झालाय. धूर आणि आग मोठी असल्याने मृत्यूचा नेमका आकडा सांगता येत नाही. 2 तासानंतर चित्र स्पष्ट होईल. मृतांच्या नातेवाईकांना शासनाकडून मदत केली जाईल, कुणालाही वाऱ्यावर सोडले जाणार नाही, हे मुख्यमंत्री महोदयांच्या वतीने आश्वासन केले आहे, असे उदय सामंत यांनी सांगितलं. डोंबिवली MIDC phase 2 मधील अंबर केमिकल कंपनीच्या बॉयलरमध्ये दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास मोठा स्फोट झाला. डोंबिवलीत अनेक किलोमीटरपर्यंत या स्फोटाचे हादरे जाणवले. यावर देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते पाहूया. डोंबिवली MIDC अनुदान केमिकल कंपनी बॉयलरमध्ये स्फोट झाल्याची घटना दुःखद आहे. जखमींच्या उपचाराची व्यवस्था करण्यात आली असून आणखी रुग्णवाहिका सज्ज ठेवण्यात आल्या आहेत. जिल्हा अधिकाऱ्यांशी माझी चर्चा झाली असून NDRF आणि TDRF अग्निशमन दलाचे पाचारण करण्यात आले आहे. जखमींच्या प्रकृतीत लवकरच सुधारणा व्हावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तर अशा घटना घडू नये म्हणून आपण काय करायला हवे, मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.